तुमची मागणी काय आहे आणि काय तुम्हाला काय धमकी वगैरे मिळाली आहे का इथं बसल्यावर?
हो.
काय?
हा, आमची मागणी अशी आहे का गट नंबर 62 वरती जे काय बांधकाम चाललेलं आहे, बोगस बांधकाम, तर ते बांधकाम त्वरित थांबण्यात यावे. आणि हे उपोषण आम्ही चालू केलं म्हणून आमच्या लहाना भाऊ जो भाजपचा नेता आहे प्रसाद गोरखे, तर यांनी असं दाखवलं की आम्ही यांच्याकडून सह्या घेतल्या. यांनी सह्या घेतल्या दिल्या असताना यांनी इथं उपोषण लावलं. तर त्या सह्या आम्हाला आम्ही कशासाठी दिल्या हेच आम्हाला माहिती नव्हतं, कारण की आम्ही त्या टायमाला 2-3 वर्षापूर्वी आम्ही त्याच्या घरी गेलो होतो पित्र जेवायला. तर मग त्यांनी आम्हाला पडेगावला नेलं आणि तिथं त्यांनी आम्हाला तो कागद बिगद काही वाचून नाही दिला, कारण मला लिहिता वाचता येतं आणि आम्हाला सगळ्याला थोडंफार लिहिता वाचता येतं. मला त्यांच्यापेक्षा जरा जास्तच लिहिता वाचता येतं, असं काही नाही आहे. पण आम्हाला तो पेपर त्यांनी वाचून नाही दिला आणि आम्हाला म्हणे मी तो तुमचा भाऊ आहे, तुम्ही सह्या द्या. तर मग आम्ही त्याच्यावर सह्या केल्या. मग नंतर आम्हाला त्यांनी 20-20 हजाराचे चेक दिले आणि मग ते आज आम्हाला समजतंय का त्या सह्या त्यांनी या शेतासाठी घेतल्या होत्या. पण त्या शेताची किंमत आज 20,000 नाहीच आहे ना, त्या शेताची किंमत आज 50 कोटीचा भाव चालू आहे. आणि मग त्या शेताच्या सह्या कसं काय ग्राह्य धरू शकतो आपण त्या? मग एवढा भाव चालू असताना त्यांनी आमची फसवणूक केली. आमच्याकडून 20-20 हजारामध्येच त्या सह्या त्यांनी घेतल्या.
तिथं कोणतं बांधकाम चालू आहे?
तिकडे ते गवळी साहेबाचं ते कन्स्ट्रक्शनचं मोठं बांधकाम चालू आहे.
उपोषण करताना काय लोकांनी धमकी देण्यात आली का तुम्हाला?
हा, धमकी हे दिली ना, तर यांना इथून म्हणजे त्यांनी आयुक्तालयामध्ये तसं ते हे दिलं पत्र की यांना इथून उपोषणामधून हाकलावा, यांनी पैसे घेतलेले. तर त्यांनी आम्हाला काही एक पैसे दिले नाही, फक्त 20-20 हजार रुपयाचे चेक दिलेले.
ठीक.
आता काय मागणी जर तुमची पूर्ण झाली नाही तर काय करणार?
तर आम्ही आत्मदहन करू आमची जर मागणी पूर्ण झाली नाही तर, कारण की आम्हाला त्या जमिनीची किंमतच भेटली नाही ना. कवडी मोल भावामध्ये 20,000 रुपये याची काय किंमत होती का? तर त्या भावामध्ये त्या 20 हजारामध्ये त्यांनी आमच्या सह्या घेतल्या समजा, आणि आम्हाला काही माहिती नसताना मग ही आमची फसवणूकच झाली ना. मग आता हा आमचा भाऊ येडा होता का? एवढा भाजपचा तो नेता आहे मोठा, हा, आणि त्यांनी 50 लाखाची कोटीची जमीन तो आम्हाला म्हणतो 20 हजारामध्ये तुम्ही सह्या दिल्या. मग याच्यामध्ये कोण आहे? हा, चुकीचं कोण आहे? आम्ही आहे का तो आहे? मग त्याला हे समजायला पाहिजे ना की बाबा आपण आपली बी फसवणूक नाही झाली पाहिजे आणि बहिणीची बी फसवणूक नाही झाली पाहिजे. मग निदान मग त्यांनी आम्हाला हे ते करायचं होतं ना की बाबा ताई, या जमिनीची किंमत जी आहे त्याची 50 कोटीनं किंमत आहे, आपण याच्यामध्ये आपण जास्त पैसे काढू. आणि तो जे काय म्हणतोय ना, माझ्या आजोबांना ही जमीन
ताई, काय बोलणार? तुमच्या विरोधात तक्रार इथं महानगरपालिकेमध्ये केलेली आहे आणि काय तुमचं काय म्हणणं आहे त्याच्यावर?
आम्ही जे बांधकाम चालू आहे, गवळी साहेबांनी त्यांनी बांधकाम चालू केलेलं आहे, ते बांधकाम थांबण्यासाठी आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. ते थांबण्यात यावं म्हणून बांधकाम.
ते अधिकारी काय बोलतात?
ते अधिकारी बोलतात का आम्ही सांगू बा तुम्हाला 2-3 दिवसांना, असं काही सांगता येते. आम्ही गेलो.
किती दिवस, दुसरा तिसरा दिवस झालेला आहे तुमचा.
तिसरा दिवस आहे आमचा आज.
मग त्यांचं काय म्हणणं आहे? तुमच्या विरोधात कोणी कंप्लेंट केलेली आहे?
आमच्या विरोधात
उपोषण हटाव म्हणून.
आमचाच भाऊ आहे प्रसाद लोकनाथ कोरके, त्यांनीच कंप्लीट केलेली आहे आमच्या बाऱ्यात.
हां, त्यांचं काय म्हणणं आहे?
त्यांचं म्हणणं आहे का मी यांच्या सह्या घेतलेले आहे, तर पण त्यांनी जेव्हा सह्या घेतल्या तेव्हा आम्हाला या शेतीच्या बाऱ्यात काही सांगितलेलं नव्हतं का आम्ही या शेतीच्या बाऱ्यात तुमच्याकडून सह्या घेतोय म्हणून. तर आम्हाला याची शेतीची कुठलीच माहिती नव्हती. त्यावेळेस त्यांनी आमच्या सह्या घेतल्या, म्हणे माझ्यावर विश्वास ठेवून बा तुम्ही मला सह्या देऊ शकत नाही का, माझ्याच बहिणी तुम्हाला 20-20 हजार रुपये मी देतो. आम्हाला चेक दिलेले आहे त्यांनी 20-20 हजाराचे, ज्यादा काही दिलेले नाही आम्हाला पैसे त्यांनी. तर आम्ही ते सह्या दिल्या, त्याच्यावर भरोसा ठेवून दिलेल्या आहे सह्या. मग तो आता म्हणतोय का मी हे शेताच्या
लहान लोक माझा भाजपमध्ये आहे. तो भाजपचा नेता आहे तो. हा, आणि ते माझे घरवाले वारले तर काही नेत नाही, आणत नाही, विचारित नाही, काय नाही. हा, पुसत नाही आई तू मेली का आहे का जिवंत आहे, हा काहीच नाही. मोठा लेकच करतो माझं साहेब, पालन पोषण मोठा लेकच करतो. तो काहीच विचारितच नाही तो. आणि तो भाजपचा नेता आहे, तो काहीच म्हणतच नाही माई मेली का आहे का जिवंत आहे का नाही, हा काहीच नाही. हा, आणि तो माझा पुतण्यानं केस टाकली आमच्या शेतामध्ये. तर ते सांगायला लागला मला, म्हणतो की अंगठा दे मला. म्हणलं का हो? तर म्हणजे ते पुतण्यानं केस टाकली, मग त्याच्याबद्दल अंगठा दे. तर माझा अंगठा घाई घाई घेतला त्यानं माझ्याकडून. त्यानं केस टाकली म्हणून सर्जेराव बाजीरावनं केस टाकली, त्याच्यासाठी ते अंगठा घेऊन घेतला माझ्यावाला. आणि मग तो असं बोलायला लागला तो.
धमक्या देऊ लागले तुम्हाला?
हा,
तुम्हाला धमक्या?
धमक्या देऊ लागले का?
हा, मग धमक्या देतो तो. हा, मी असं करीन, मी तसं करीन. आणि हे साहेब यायचं नाव येत नाही मला, काय म्हणते यायला, हे नेत्याला काय म्हणते, आवतेल साहेबाला, हे कमिशनर साहेब.
कमिशनर, कमिशनर साहेब.
बांधकाम चालू आहे, ते बांधकाम रद्द करण्यात यावं.
हां,
ते बांधकाम रद्द करण्यात यावं आणि आमची शेती आम्हाला द्यावं.
कोणता नेता आहे त्याने तुमचं का म्हणजे तुमच्या विरोधात तक्रार केलेली आहे काय? म्हणजे उपोषण हटाव म्हणून?
प्रसाद प्रसाद लोकनाथ कोरके हा माझा छोटा भाऊ आहे, याने आमची तक्रार केली आहे.
अच्छा,
त्याचं म्हणणं आहे की आम्ही उपोषण नाही करायचं,
का नाही करायचं?
का हे बांधकाम चालू राहू त्यांचं म्हणणं आहे. पण आम्हाला माहिती आहे बांधकाम चुकीचं आहे, याने आमच्याकडून काही हे केलेलं नाही आहे.
आहे आज आपण जे महानगरपालिका समोर विटखेडा येथील गट नंबर 62वर चालू असलेले बेकायदेशीर बांधकाम थांबविण्याबाबत आपण उपोषण लावलेले आहे, काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे ते बांधकाम थांबावा आणि आमची जमीन आम्हाला वापिस द्यावा.
तर याबाबत तुम्ही महानगरपालिकेशी पत्रव्यवहार केलेला आहे?
हो, केला ना.
हां, मग त्यांचं काय उत्तर आलं?
त्यांचं अजून उत्तर नाही आलं.
नाही, या अगोदर म्हणजे उपोषणाच्या अगोदर तुम्ही तिथं पत्रव्यवहार केला असेल ना?
केला.
काय इथं काय इथं बांधकाम बेकायदेशीर चालू आहे म्हणून?
केला. हा, केला.
आणि तुमच्या विरोधात कोणी कोण काय तक्रार केलेली काय त्या?
आमच्या विरोधात काल काय ते पाहिला आम्ही आता याच्यावर मोबाईलवर ते हिडो पाहिला आमच्या भावाचा, भाजपचा नेता आहे तो.
हां हां
त्या पावरवर बोलला तो. एक तर आम्हाला तर लिहिता वाचता येत नाही. आता ते पहिलं कसं आहे, त्याच्या घरी पित्राचा कार्यक्रम होता, जेवायला बोलवलं आणि मग आम्हाला म्हणे बाबा हे मायावर विश्वास आहे ना तुमचा, मग याच्यावर तुम्ही अंगठे द्या कोणाला म्हणे सह्या करा. मी जशी मी अनाडी आहे, बाकीच्या येतात तर तिकडं पडेगावच्या तिकडं जाऊन सनी तिकडं आम्हाला अंगठा मला अंगठा द्यायला लावला. आणि ते काल इकडं दाखवू राहिला तो पेपर का बाबा याय ना मला सह्या द्यायला, असं केलं तसं केलं. मग आमचा तो म्हणे विश्वास नाही का, आता भाऊ म्हणून विश्वास होता म्हणून द्याला बाबा आम्ही. त्याच्यातलं पुढं काय ते आम्हाला काय माहिती आहे. आता त्याची मोठे मोठी ओळख आहे, मोठ्या मोठ्या नेत्या संघ. आता ते मुख्यमंत्री, तो काय उपमुख्यमंत्री, तो गृहमंत्री, आता ते लय लांब लांब आता त्याच्या हात पोहोचलेले आहे. आपण काय गरीब लोक आहे, मग आपल्याला दबाव खाली.